परभणीतील संविधान तोडफोड करणाऱ्यांवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा अशी मागणी भारतीय बौद्ध महासभा आणि panhala तालुका प्रतिज्ञा अभियान संघटनेनं केली आहे. कळे पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रणजित पाटील यांना मागणीचं निवेदन देण्यात आलंय. संपूर्ण जगात भारतीय संविधानाचा गौरव होत असताना मराठवाड्यातील परभणी इथं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोरील भारताचं मानचिन्ह असणाऱ्या संविधानाच्या प्रतिकृतीची मोडतोड झाली आहे. संविधानाची मोडतोड करणाऱ्यांवर तसंच या समाजकंटकांची पाठराखण करणाऱ्यांवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा. आंदोलनातील मृत सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मृत्यूला कारणीभूत असलेल्या पोलीस कर्मचाऱ्यांवर गुन्हा नोंद करून त्याला निलंबित करावं, या मागणीचे निवेदन भारतीय बौद्ध महासभा आणि panhala तालुका प्रतिज्ञा अभियान यांच्या वतीनं कळेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रणजित पाटील यांना दिलं. दरम्यान Kolhapur गगनबावडा रस्त्यावर कार्यकर्त्यांनी निदर्शनं केली. यावेळी सत्यम माळवी, नामदेव कांबळे, अर्जुन कांबळे, बाजीराव कांबळे, संजय कांबळे, अनिल कांबळे, संदीप कांबळे, प्रदीप कांबळे यांच्यासह panhala आणि गगनबावडा तालुक्यातील कार्यकर्ते उपस्थित होते.